तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. सनी देओलच्या दामिनी चित्रपटातील हा डायलॉग तुम्ही सुद्धा ऐकलाच असेल. अशीच काहीशी अवस्था आहे आपल्या महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांची. आजवर कित्येक सरकारं आली, कित्येक सरकारं गेली, पण एसटी कर्मचाऱ्यांचे हाल काही संपलेले नाहीत. राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांना अजूनही न्याय काही मिळालेला नाहीये असा आरोपही त्यांच्याकडून वारंवार केला जातोय. आज या कर्मचाऱ्यांच्या नावाने असंख्य संघटना निघाल्या, पण तरी सुद्धा कर्मचारी न्याय मागतच आहेत. गेल्यावेळी 5 महिन्यांचा संप झाला, जवळपास 125 लोकांचा बळी गेला, मात्र तरी सुद्धा कर्मचाऱ्यांच्या मागण्या तशाच अपूर्ण. ऐन गणेशोत्सवामध्ये लालपरीची चाकं थांबली. जिथे रस्ता तिथे लालपरी अशी ओळख असणारी एसटी जागीच थांबल्यामुळे कोकणात गणपतीसाठी जाणाऱ्या चाकरमान्यांच्या पोटात पुरता गोळा आला. आधीच रेल्वेची तिकीटं मिळत नाहीयेत, त्यात आता एसटीची सेवा ठप्प झाली आहे, त्यामुळे आता करायचं काय असा भला मोठा प्रश्न चाकरमान्यांच्या पुढे उभा ठाकलाय. तर दुसरीकडे या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला राजकारणाची किनार असल्याचाही आरोप होत आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या या संपामध्ये महाविकास आघाडीचा हात असल्याची टीका सुद्धा केली जातीये. त्यामुळे या टीकेमध्ये कितपत तथ्य आहे, महाविकास आघाडीची यामध्ये भूमिका काय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, याचबद्दल सविस्तर जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सुरुवातीला राज्यात संप पुकारलेल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत ते आधी पाहूयात. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेतन मिळावं अशी त्यांची मागणी आहे. प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक, वेतनवाढीच्या दराचा फरक, तसेच 4849 कोटी रुपयांमधील शिल्लक रकमेचं वाटप आणि नुकत्याच मूळ वेतनात जाहीर केलेल्या 5,000, 4,000 आणि 2,500 रुपयांऐवजी सरसकट 5,000 रुपये असे मिळावीत अशी त्यांची मागणी आहे. या काही प्रमुख मागण्या एसटी कर्मचाऱ्यांकडून या संपामध्ये केल्या गेलेल्या आहेत. या मागण्यांसाठी आता राज्यातील सर्व एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलेला आहे. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा देत कर्मचाऱ्यांनी सरकारची पुरती कोंडी करून टाकली आहे. यावरती महायुती सरकार सकारात्मक आहे आणि विचार देखील करत आहे असा दिलासा मुख्यमंत्री eknath shinde यांनी काल दिला. यात एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या कर्मचाऱ्यांचा संप हा काही काल, आज किंवा परवाचा नाहीये, तर कित्येक वर्षांपासूनचा आहे. सर्वात आधी या एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी संप केला तो 1972 मध्ये, जवळपास 12 दिवसांचा हा संप होता. त्यानंतर दुसरा संप झाला तो 1996 मध्ये आणि तिसरा संप झाला तो 2007 मध्ये. 17 डिसेंबर 2015 मध्ये सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलं होतं. पाठोपाठ 16 ऑक्टोबर 2017 मध्येही संपाचा एल्गार पुकारला, तेव्हा जवळपास 5 दिवसांचा हा संप होता. त्यानंतर 28 मे 2019 ते 30 मे 2019 दरम्यान सुद्धा हा संप झाला. मात्र हे सगळे संप 2021च्या संपाच्या तुलनेने फार लहान होते, कारण ऑक्टोबर 2021 मध्ये जो संप झाला तो महाराष्ट्रातील सर्वात मोठा संप होता.
जवळपास 5 महिने हा संप झाला आणि 125च्या जवळपास कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली, पण तरी सुद्धा कर्मचाऱ्यांच्या मागण्या जैसे थेच राहिल्या. त्यामुळे पुन्हा एकदा 3 सप्टेंबर पासून एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. गेल्या वेळेस एसटी कर्मचाऱ्यांचं जेव्हा आंदोलन झालं होतं तेव्हा राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्या काळात वकील Gunaratna Sadavarte, भाजप आमदार gopichand padalkar, sadabhau khot यांनी एसटी विलिनीकरणाच्या मागणीसाठी संप पुकारलेला होता. ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीस दिवाळी तोंडावरती असताना एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाला सुरुवात केलेली होती. यानंतर राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य करत संप मागे घेण्याचं आवाहन केलं. जे सदावर्ते 2021च्या आंदोलनात सहभागी होते तेच सदावर्ते आता विलिनीकरण शक्य नसल्याचं म्हणत आहेत. सोबतच ऑक्टोबर 2021च्या आंदोलनावेळी आंदोलनकर्त्यांच्या मागे भाजपचा हात असल्याचा आरोप देखील मोठ्या प्रमाणात झाला होता. 2.5 वर्षांपूर्वी 5 महिने एसटी बंद होती तेव्हा याचं नेतृत्व करणारे ॲडव्होकेट Gunaratna Sadavarte यावेळी या संपामागे राजकारण असल्याचा आरोप करतायत. एसटी कर्मचाऱ्यांच्या या संपात Sharad Pawar आणि Uddhav Thackrey पिलावळ असल्याचा मोठा आरोप Gunaratna Sadavarte यांनी केलेला आहे. मात्र यामध्ये कितपत तथ्य आहे याबाबत अजून तरी स्पष्टता नाहीये. मात्र महाविकास आघाडीने संपकऱ्यांनी प्रवाशांसाठी हा संप लवकरात लवकर मागे घ्यावा अशी भूमिका समोर केलेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या या संपाला सत्ताधारी पक्षातील आमदार gopichand padalkar आणि आमदार sadabhau khot यांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारची पुरती कोंडी झाली आहे. आमदार gopichand padalkar आणि आमदार sadabhau khot यांच्याशी चर्चा करून त्यावरती तोडगा काढू असं उद्योगमंत्री uday samant यांनी म्हटलंय. परंतु वेतन वाढ झाल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत हे आंदोलन किंवा हा संप मागे घेतला जाणार नाही असं gopichand padalkar यांनी सांगितलंय. सत्ताधारी आमदारच एसटी कर्मचाऱ्यांच्या या संपाला पाठिंबा देत असताना सरकारची डोकेदुखी आणखीनच वाढली आहे. 3 सप्टेंबरला उद्योगमंत्री uday samant यांनी संपकरी कर्मचाऱ्यांना तोडगा काढण्याचं आश्वासन देत संप मागे घेण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर आज म्हणजे 4 सप्टेंबरला संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत कृती समितीची चर्चा पार पडणार आहे. या बैठकीत सरकार या संपाबाबत काय भूमिका घेणार, मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर संपावरती तोडगा निघणार का याकडेही सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पण हे आणखी किती दिवस चालणार? सरकार आली, सरकार गेली, एसटीचा ऐतिहासिक असा संप झाला, शिवाय 125 लोकांनी आपला जीवही गमावला, पण अजूनही एसटी कर्मचारी न्यायाच्या प्रतीक्षेत कायम आहे. आजवर त्यांना फक्त आश्वासनं मिळाली आहेत. मात्र आता पुन्हा एकदा एसटी कर्मचाऱ्यांनी आपल्या हक्कांसाठी संप पुकारत सरकारचं नाक दाबलंय. त्यामुळे आता तरी न्यायासाठी सरकारने तोंड उघडावं एवढीच काय ती या संपकऱ्यांची अपेक्षा आहे. तुमचं या एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावरती काय म्हणणं आहे? एसटी कर्मचाऱ्यांची आंदोलनं दोन्ही सरकारच्या कार्यकाळात झाली तरी सुद्धा तोडगा का निघत नाहीये? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.